हिंदुहदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त उपसभापती डॉ नीलम गोरे यांनी जागवल्या आठवणी राष्ट्रीयत्व म्हणजेच हिंदुत्व अशी व्याख्या आजही मार्गदर्शक बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनातून केलेल्या कामाबद्दल अनेक आठवणी त्यांनी जागवल्या व त्यांच्या विचारांचे महत्व देखील अधोरेखित केले यावेळी बोलताना त्या म्हणाल्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म तेवीस जानेवारी एकोणीसशे सव्वीस रोजी झाला होता आणि उद्या त्याला शंभरावं वर्ष होत आहे या सगळ्या कारकिर्दीमध्ये त्यांची सुरुवात जी झाली ते एक व्यंगचित्रकार आणि पत्रकार म्हणून त्यांच्या कामाची सुरुवात झाली त्यामुळे एकोणीसशे पन्नास ते साठ या पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे स्वतःला व्यक्त करण्यासाठी व्यंगचित्राचं माध्यम वापरलं होतं एकोणीसशे साठ नंतर च्या काळामध्ये मग एकोणीसशे सासष्ट मध्ये शिवसेनेचा जन्म झाला आणि एकोणीशे साठ मध्ये त्यांनी मार्मिक सुरुवात केली आणि मार्मिकच्या मध्ये जेव्हा मार्मिक सुरू झालं तेव्हा आम्ही शाळेमध्ये मुंबईत शिकत होतो त्याच्यात वाचा आणि थंड बसा असं एक कलम असायचं आणि त्याच्यामध्ये आमच्या आसपास जे अमराठी लोकांचं वागणं होतं मराठी लोकांशी ते आम्हाला मराठी शाळेत शिकत असताना सुद्धा जाणवायचं आणि त्यामुळे मार्मिक बद्दल एक मनामध्ये आत्मीयतेचं बीज पेरलं गेलं अगदी शाळेत असताना आठवी नव्वीत असल्यापासून पण त्याच्यानंतर दोन हजार बाराला माननीय साहेबांचं निधन झालं तो अतिशय दुःखाने अगदी कडेलोट व्हावा असा दिवस होता त्याच्या अगोदर ते काही दिवस आजारी होते परंतु आजारपणात सुद्धा आणि एरबीसुद्धा त्यांचं बारीक लक्ष बातम्यांच्याकडे असायचं आणि त्या बातम्यांच्या आधाराने ते, आधारा ते वेळोवेळी मार्गदर्शन पण करायचे पुणे शहरावरती लक्ष होतं आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जे त्यांनी मला प्रोत्साहन दिलं विधान परिषदेमध्ये काम करत असताना अनेक त्यांच्या सभांना मला उपस्थित राहण्याची संधी मिळाली आणि ज्या प्रकारणी कोपरगाव परभणी अमरावती या ठिकाणच्या बाळासाहेबांच्या सभा त्यांच्याबरोबर स्टेजवर त्यांच्या एकदळ खुर्च्या पलीकडे सोडून बसणं आणि ऐकणं आणि शेवटी वंदे मात्र मायचं ते म्हणजे एक रोमांचकारी अनुभव होता आणि बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या पद्धतीने सुरक्षिततेसाठी लढण्याची प्रेरणा दिली मग ती महिलांना दिली गोरगरिमांना दिली सामान्यांना दिली ती अभूतपूर्व अशी आहे आणि त्याच्यामुळे अनेक ठिकाणी अनेक लोकांनी टीका केली किंवा आम्हाला विरोध केला तरी मला कधीच भीती वाटली नाही कारण शिवसैनिक आणि शिवसेनेचे विचार ही आमची कवच कुंडलं आहेत प्रत्यक्षामध्ये अठ्ठ्याण्णव साली शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि त्यावेळेला हीच भूमिका होती माझी की मोठ्या साहेबांनी जे हिंदुत्वची व्याख्या के केलेली आहे ती अशी आहे की राष्ट्रीयत्व म्हणजे हिंदुत्व ही अतिशय व्यापक व्याख्या आहे कुठल्याही धर्माचे तुम्ही असा पण तुम्ही राष्ट्रहिताला प्रथम मानत असाल तर तुम्ही हिंदूच आहात अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे कोणालाही वगळायचं नाही जात विचारून कोणाला जा उमेदवारी द्यायची नाही ही जी त्यांची भूमिका होती त्याचबरोबर त्यांनी मला सांगितलं महिला धोरण मी म्हटलं की महिलांच्यासाठी काय करता येईल तेव्हा ते, ते म्हणाले तुला महिलांच्या प्रश्नात जे काम कर करायचं असेल ते तुम्ही करा आणि तुम्हाला कोणीही शिवसेनेमध्ये अडवणार नाही की ह्या कामं करू नका म्हणून आणि त्या शब्दावरती विश्वास ठेवून अठ्ठ्याण्णव साली मी प्रवेश केला अर्थात उद्धवसाहेब ठाकरे त्यावेळेला खूप सूत्रधाराच्याच रूपामध्ये होते त्यांनीच माझी बाळासाहेब ठाकरे यांच्याशी भेट घडवून दिली होती आणि नंतर मग पश्चिम महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख आणि मग दोन हजार दोन मध्ये विधान परिषदेचे आमदार दोन हजार पाच मध्ये उपनेता दोन हजार सातमध्ये प्रवक्ता आणि दोन हजार चौदा नंतर विशेष हक्क समितीचे प्रमुख आणि दोन हजार एकोणीसला चौथ्यांद मला ज्याला आमदारकी मिळाली त्याला उपसभापती अशा प्रकारचं माझं तिसऱ्या टर्म मधलं उपसभापती पद आता त्यालाही सहा वर्ष पूर्ण होत आलेली आहेत खूप दीर्घकाळ मला, हो मला शिवसेनेची सेवा करायची संधी मिळाली